कसे आहेत सगळे? मस्त ना? Welcome to Curry Tales. चला तर मग आज kheema Vada बनवूया. खूप टेस्टी बनतं. साधी सोपी पद्धत वापरून आपण खूप टेस्टी वडे बनवू शकतो, तर नक्की फॉलो करा. एका बाउलमध्ये उकडलेला बटाटा किसून घ्यायचा, त्यामध्ये चिकनचा किमा टाकायचा, नंतर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकायची, हळद मीठ टाकायचं, त्यामध्ये एक कच्चा अंड फोडून टाकायचं. क्रिस्पीनेस येण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आणि मग गरम मसाला चांगलं काळवून घ्यायचं. वडे थापून घ्यायचे आणि मग ते अंड्याच्या घोलमध्ये बुडवायचे, नंतर रवा लावून घ्यायचा आणि गरम तेलावर क्रिस्पी तळून घ्यायचे.
टोप बनवायची जरा विचारता का मला कोणता देऊ? हा, सगळं यायला पाहिजे ना. शोधा शोधा.
खूप सोपी पद्धत आहे पण खूप टेस्टी बनलेले. तुम्हीही एकदा ट्राय करून बघा.
पालटो का?
हा पण.
असं उलटा पालटा नाही. फास्ट करायला पाहिजे दीदी.
खूप क्रिस्पी आणि टेस्टी बनलेले. Please like, share and subscribe. Thanks for watching.